नमस्कार, Rayat Edutech मध्ये मी वल्लभ बारले आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण SHALARTH वेतन प्रणालीमध्ये PF आणि NPS याचा पहिला, दुसरा आणि तिसरा हप्ता समाविष्ट करून वेतन देयक कशा पद्धतीने तयार करायचे त्या संदर्भामध्ये आज आपण माहिती घेऊया. तुमचे सर्व जे काही रेग्युलर डिडक्शन्स आणि अलाउन्सेस आणि जो काही डिफरन्स आहे तो टाकून झाल्यानंतर फक्त आता आपण पहिला, दुसरा, तिसरा हा हप्ता NPS आणि GPF धारकाचा कशा पद्धतीने करायचा ते आपण आज पाहूया. तर मित्रांनो, सुरुवातीला पहिल्यांदा आपल्याला एक गोष्ट करावं लागेल, तर ती आपल्याला एम्प्लॉय एलिजिबिलिटी मध्ये जायचं. पहिल्यांदा अलाउन्सेस अँड डिडक्शन्स यामध्ये NPS आणि GPF धारकांसाठी सुरुवातीला मी GPF धारकासाठीच सांगतो. GPF धारक पहिल्यांदा ज्यावेळेस आपण घेतो त्यावेळेस अशा पद्धतीनं चेकमार्क असणे गरजेचं आहे. तर GPF धारकाला कोणकोणते या ठिकाणी आपल्याला हे टॅब द्यायचे आहेत, basic arrear, 7th PC difference, DA arrear, HRA आणि TA या ठिकाणी अशा पद्धतीने त्याला चेकमार्क करून अलाउन्सचे टॅब द्यायचे. त्यानंतर डिडक्शन्स हे जे काही त्यांना लागू आहेत त्या पद्धतीचे हे डिडक्शन GPRS ला द्यायचे आहेत. 1 2 3 4 या ठिकाणी राईट मार्क आपल्या या ठिकाणी होते. तर हे GPF धारकासाठीच. त्यानंतर हे सेव्ह करायचंय. सेव्ह केल्यानंतर तुम्ही हे तुमच्या या ठिकाणी अप्रुव्हलसाठी जाईल. त्यानंतर परत या ठिकाणी एकदा येऊन आपण NPS धारकासाठी काय या ठिकाणी कोणकोणते टॅब द्यायचे आहेत पहा. तर याच पद्धतीनं हे जे काही टॅब आहेत हे टॅब तुम्ही या ठिकाणी द्या. NPS चे म्हणजे राईट साईडचे 6, लेफ्ट साईडचे 6, अलाउन्सेस आणि डिडक्शन्स मध्ये 6 6 टॅब या ठिकाणी आपल्याला द्यायचे आहेत. सेव्ह करायचं आहे. असंच या ठिकाणी प्रत्येक एम्प्लॉईला तुम्ही करू शकता किंवा अगदी तुम्ही बल्क मधून देखील जाऊन या पद्धतीनं तुम्ही देऊ शकता. आता हे दोन गोष्टी हे केल्यानंतर GPF आणि NPS केल्यानंतर परत पुढे काय करायचं आहे पहा. NPS ला आणि GPF ला आपण हे सुरुवातीला टॅब दिले. आता दुसरी महत्वाची पायरी आपली काय असणार आहे, तर आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, जे PF आणि NPS कर्मचारी आहेत त्यांना दुसरा तिसरा हप्ता जो त्यांना पेड करायचा आहे त्यांना शेवटच्या कॉलमवरती आपल्याला त्यांना चेक मार्क द्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी पेरोलवरती यायचं आहे. पेरोलवरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एम्प्लॉय इन्फॉर्मेशन मध्ये जायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी GPF DC अर्थात NPS arrears या ठिकाणी वरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीची टॅब तुमच्या ठिकाणी समोर ओपन होतील. त्यानंतर पहा या ठिकाणी जो आपला या ठिकाणी तुमचा जो काही या ठिकाणी आयडी असेल, SHALARTH ID असेल, तो SHALARTH ID या ठिकाणी एंटर करायचा आहे.
हे ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपला शालार्थ ID प्रत्येकाचा या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतर सर्च करायचा आहे. संबंधित हा जो आहे तो या ठिकाणी NPS धारक आहे. NPS धारकासमोर आपल्याला या ठिकाणी त्यांना टॅब द्यायचे आहेत. First installment, second installment, third installment अशा पद्धतीने टाकून या ठिकाणी त्यांची एंट्री करायची आहे आणि सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. पहिले या ठिकाणी सुरुवातीला तुम्ही 3 टॅब वरतीच पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या याच ठिकाणी तुम्ही चेक मार्क करणार आहे. चौथ्या आणि पाचव्याला तुम्ही करायचं नाही, ते पेंडिंग आहेत, लक्षात घ्या. हे टॅब द्यायचे आहेत. आता हे अप्रूव्ह झाल्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीने दिसतंय. ओके, तर पहा हे या ठिकाणी NPS धारकाचं केलं, त्याच पद्धतीनं आपल्याला GPF धारकाचं देखील या पद्धतीनं आपल्याला करून घ्यायचं आहे. NPS धारकांप्रमाणेच GPF धारकाचा देखील या ठिकाणी शालार्थ ID तुम्ही टाकून सर्च करून किंवा बल्क्स मध्ये देखील तुम्ही करू शकता. आता हे सेव्ह केल्यानंतर आता या ठिकाणी कशा पद्धतीने त्यांना पेड केलेला आहे काय नाही याची संपूर्ण माहिती येते. आता ऑफलाईन पेड म्हणलेला आहे, पहिल्यांदा त्याचा वाउचर नंबर आणि डेट या ठिकाणी टाकलेले आहे. आता दुसऱ्या आणि तिसऱ्यापर्यंत चेक मार्क ठेवायचा आहे. चौथ्याचं आणि पाचव्याचं जे इन्स्टॉलमेंट आहे त्या ठिकाणी चौथ्या आणि पाचव्या हप्त्याचं चेकबॉक्स वरील हे टिक आपल्याला काढून सेव्ह करायचं आहे. त्यानंतर पहा आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, हे दुसरी स्टेप झाली. त्यानंतर आपल्याला महत्वाची स्टेप्स करायची आहे की या ठिकाणी त्याचं अप्रूव्हल आपल्याला भेटतंय हे बघायचं आहे. आपल्याला ते अप्रूव्हल करून त्यांच्याकडून आलं ते कसं पाहता येईल, जे हे आपण सेव्ह केलं की हे अप्रूव्हलला जाऊन पडणार आहेत, लक्षात घ्या. त्यानंतर 7 पे वरती रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी शेवटी आपलं अप्रूव्हल झालेलं आहे का नाही आहे लक्षात घ्यायची. साईज लहान करावं लागते तेव्हाच हे आपल्याला दिसतात. या ठिकाणी एंट्री स्टेटस म्हणून आहे, तर या ठिकाणी एंट्री स्टेटस अप्रूव्ड आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणी तुम्हाला अप्रूव्हल घ्यायचं आहे. कोणतेही अक्षर एक शब्द तुम्हाला या ठिकाणी मॅन्युअली एंटर करायचा नाहीये. सगळ्यांचं अप्रूव्हल झाल्यानंतर तुम्ही सिम्पली या ठिकाणी आपण नियमित पद्धतीने जे काही बिल जनरेट करतो त्या ठिकाणी येऊन बिल जनरेट करायचं आहे. आता मी या ठिकाणी बिल जनरेट ऑलरेडी केलेलं आहे. मी या ठिकाणी तुम्हाला आता बिल दाखवतो. जे काही या ठिकाणी संबंधित पगारामधले जे काही चेंजेस डिटेल्स आहेत ते सगळे आपल्याला या ठिकाणी दिसतील. हे पे बिल या ठिकाणी आलेलं आहे पहा. तर या ठिकाणी अशा पद्धतीने हे संपूर्ण पे बिल आपलं तयार झालेलं आपल्याला दिसेल. एकही तुम्हाला मॅन्युअली काही एक सुद्धा एंट्री करायची नाही. तर या अशा पद्धतीने देखील तुम्ही साधी सोपी गोष्ट आहे, अशा पद्धतीने तुम्ही हे पे बिल करू शकता. आणि असेच तुम्हाला इतर शैक्षणिक व्हिडिओ किंवा आपल्या शैक्षणिक संदर्भामधील काही व्हिडिओची माहिती हवी असेल तर या पद्धतीने तुम्हाला मिळेल. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय कर्मवीर.